लेवलवर लढायला तयार आहोत. आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवले, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला सुद्धा तयार आहे.
काल अजितदादांची
की सांगायला की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहोत, तर ओपनली हे तिघं एकत्रित बसून तिथं तुम्ही सांगा, कारण का आम्हाला असं कळतं की आतून जी काय बांधणी आहे, कोणाला फोडायचं आहे, कोणाला पैसे देऊन विकत घ्यायचं आहे, कोणाला अडचणीत आणून एखादी कारवाई करून करायचं, सगळं डोकं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं. मग आता एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी सांगा, हो आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढतोय. त्यांचा तर वाद आतून आहे, आम्ही तो ओपनली बोलतोय, त्यामुळे त्यांच्या आधी वादाबद्दल त्यांनी त्या ठिकाणी सांगा, उघड उघड सांगावं की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहे.
काल
मग बघू काय करायचं.
Jay Pawar बारामतीत सक्रिय झालेत दादा.
दादांची
जय पवारांचं नाव दादा पण म्हणाले होते की हा तुमच्याही मतदारसंघात काल गेले होते दादा.
तुमच्या इकडे पण जाऊन आले.
पुण्यातच बोलताना असं म्हणाले होते की 7-8 वेळेस मी काय लढलोय, आता रस नाहीये मला. जय पवारांना पुढे केलं जातं.
नाही, ठीक आहे, दादांचा तो निर्णय असणार आहे, दादांचा तो मुलगा आहे, लहाना मुलगा आहे, त्यांना मोठा एक Parth नावाचा सुद्धा मुलगा आहे. आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली हे दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात. आणि सहसा जे कार्यकर्ते 10 वर्ष 15 वर्ष राजकारणात सक्रिय, आता हे दोघं सक्रिय असतील, दिसत नसतील पण ते नक्कीच सक्रिय असतील, ते जर महाराष्ट्रासुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसं घेणार? आता शेवटी दादा मोठे नेते आहेत, Parth मोठा नेता आहे, जय मोठा नेता आहे, तर ह्या लोकांनी कुठं फिरावं, कसं फिरावं, काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते, लोकनेता होते आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतंय. थोडंसं वाईट वाटतंय, तर शेवटी तो दादांचा निर्णय. आता हे दोन इतर जे नेते आहेत, Parth आणि जय, हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्जत जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत. आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवले, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला सुद्धा तयार आहे.
काल अजितदादांची पत्रकार परिषद मुंबईमध्ये झाली. जो विषय पत्रकार परिषदेचा होता तो त्यांच्या कॅम्पेन विषयी होता, पण अन्य प्रश्न विचारू नका अशी तंबी काल सुनील तटकरे असेल किंवा अजितदादांनी आहे ती पत्रकारांना दिली होती. बदलापूरच्या घटनेसंदर्भातला प्रश्न अजित पवारांना विचारला गेला, पण त्यांनी याबद्दलचं उत्तर दिलं.
नाही, बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याचा विरोध आणि निषेध अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या देशामध्ये तिथं झालेला आहे. आणि ती घटना झाल्या झाल्या तुम्ही जर बघितलं पुण्यामध्ये सुद्धा दुर्दैवी अशा घटना काय घडलेल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता आमच्यासाठी ती महत्त्वाची आहे घटना, कारण का त्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. तिथं सोशल मीडिया कदाचित बंद आहे, पण तिथं पुढेही काही घडामोडी झाल्यात असं आम्हाला कळतंय. आता ही गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची आहे, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना तिथं घडलेली घटना जर महत्त्वाची वाटत नसेल, लहान मुलींवर अत्याचार झाला हा त्यांच्यासाठी काही महत्त्वाचा विषय नसेल, जर मुलींवर अत्याचार या महाराष्ट्रामध्ये होत असेल हे सुनील तटकरेंना महत्त्वाचं वाटत नसेल तर तो त्यांचा विषय. त्यांना काय महत्त्वाचं आहे की बाबांनो आता आमची मोठी यात्रा चालली, आमची गुलाबी यात्रा चालली. अरे पण गुलाबी यात्रा तुम्ही ज्या महिलांसाठी काढलेली आहे, ज्या लोकांसाठी काढलेली आहे, त्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न आज महत्त्वाचा आहे. आणि स्वाभिमानी पत्रकार महाराष्ट्रातल्या बहिणींच्या वतीने, लाडकी बहिणीच्या वतीने जर तिथं बदलापूरबद्दल प्रश्न विचारत असेल आणि तुम्ही म्हणता की फक्त आमच्या यात्रेबद्दल, गुलाबी यात्रेबद्दल बोला, कारण आम्हाला फक्त जिंकून यायचं आहे, आम्हाला फक्त पद पाहिजे, आम्हाला लाडकी खुर्ची पाहिजे, तर मग तो त्यांचा विषय आहे. पण आम्ही आमच्या महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी तिथं लढणार म्हणजे लढणार.
आता विधानसभेचा प्रश्न आहे, तुम्ही मतदारसंघ बदलणार आहेत का अशी चर्चा आहे. हडपसरमधून तुम्ही लढायच्या तयारीत आहेत
अजिबात नाही. कर्जत जामखेडमधूनच मी लढणार, तिथे असणाऱ्या जनतेसाठीच मी लढणार, विचारासाठीच लढणार. आणि अनेक मोठे मोठे लोक माझ्या मतदारसंघामध्ये तिथं लक्ष घालणार आहेत, नाही तर घालायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. फार आर्थिकपासून फार वेगळ्या गोष्टींपर्यंत, फार गुंडांपासून पण इतर गोष्टीपर्यंत काहीही झालं तरी मी माझ्या कर्जत जामखेडकरांना सोडणार नाही. आणि मला विश्वाससुद्धा आहे की माझे कर्जत जामखेडसुद्धा कर सुद्धा मला तिथं सोडणार नाही.
दादा, मनोज जरांगे म्हणजे राष्ट्रपती राजवट लागेल, आमची रणनीती आम्ही सांगणार नाही, आमची बैठक पुढे वाटते.
राष्ट्रपती राजवट लागणार त्याचा अर्थ अशी कुठेतरी आता चर्चा आहे की संविधानाला फाट्यावर मारून हे सरकार कुठेतरी इलेक्शन हे मर्यादित तारीख जी दिली आहे संविधानाप्रमाणे नाही तर गणिताप्रमाणे की 26 नोव्हेंबरच्या पुढे जर त्यांना घेऊन जायचं असेल तर मग कदाचित इथं गव्हर्नरची नाहीतर प्रेसिडेंट रूल आपल्या या राज्यामध्ये लागू शकतो. आणि तीच भीती त्यांच्यामध्ये काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोकांचा, त्याचा अर्थ एकच निघतो, हे सरकार संविधान विरोधी आहे, हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि या सरकारला भीती वाटते मतदारांची, म्हणून इलेक्शन पुढे ढकलण्याचा विचार ते त्या ठिकाणी करतात.
पृथ्वीराज चव्हाण पण जरांगेंना भेटलेले आहेत. कुठेतरी भीती आहे का जरांगेंनी आवाहन केलेलं आहे की आमदार पाडायची त्यांचं कसं?
नाही, ते व्यक्तिगत का भेटले हे मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही. ते जेव्हा आजारी होते आणि त्यांची तब्येत थोडीशी अडचणीची होती त्यावेळेस मी सुद्धा त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटलो होतो. त्यांचा व्यक्तिगत विषय असू शकतो, सामाजिक विषय असू शकतो. खरं तर चव्हाण साहेबांनाच विचारलं पाहिजे की काय कारण आहे.
सर, ज्येष्ठ नागरिकाच्या नावाने औरंगाबादमध्ये खरं तर फसवणूक झाली सरकारचे पैसे वगैरे जे मागण्याच्या ह्याच्यातून, कसं बघता तुम्ही याच्याकडे? कारण अनेक स्कीम येतात आणि त्याच्यात आता ज्येष्ठ नागरिकांच्या नावाने तिथं फसवणूक.
काय काय ठिकाणी थोडेसे एजंटसुद्धा तयार होतात. बघा, आता लाडकी बहीण योजना असेल आणि ज्या योजना ह्यांनी आणलेल्या आहेत ह्या स्वतःच्या योजना नाही आहेत, ह्या मध्य प्रदेशकडनं कॉपी केलेल्या योजना आहेत, दुसऱ्या भाजप शासित राज्याकडनं कॉपी केलेल्या योजना आहेत. कारण पूर्वी महाराष्ट्र जी योजना काढायचं अख्खा देश ते कॉपी करायचं, नाही तर ते इम्प्लिमेंट करायचं. भाजपला काय पाहिजे की महाराष्ट्राचं नाव मोठं झालं नाही पाहिजे. आता चर्चा काय, मध्य प्रदेशची योजना कॉपी केली. आता मध्य प्रदेशमध्ये जर चर्चा अशी झाली की महाराष्ट्राची योजना कॉपी झाली तर मोठं कोण झालं? महाराष्ट्र. पण भाजपला महाराष्ट्र मोठं करायचंच नाही आहे. तर हे जे काय कॉपी केल्यामुळे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी असल्यामुळे सामान्य लोकांना मदत पोहोचायला अनेक अडचणी होत आहेत. म्हणून तुम्ही म्हणता तसं काही एजंट होतात की चल तुझं काम करतो, पैसे दे आणि मग बघू आपण, आणि हे एजंटगिरी मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे भाजप अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राचं नाव कमी होण्यासाठी काही योजना न बघता न अभ्यास करता तिथं कॉपी करत आहे. ही खऱ्या अर्थाने कुठेतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राचं नाव अशा लेवलला सुद्धा.